खरंच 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 खूप बरं वाटतं, शब्दामध्ये सांगू शकत नाही इतकं बरं वाटतं.
एक मिनिट थांब, दगड गेला यायला पायात. तर आम्हाला मुंबईवरून थोडा आणि पुण्यावरून थोडे मित्र भेटले.
मित्र भेटले आपले. हॅलो.
Project Vijay welcomes you to Leh. तर welcome to Leh Singham. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं चाललंय आज सगळं? आज लेहमध्ये फक्त किती 6 किंवा 7 तासाचा प्रवास आहे. तर आम्ही हळूहळू सगळं काय म्हणतात रमत गमत सगळंच करतोय. 9, 9:15 झाले, आता नाश्ता करणार आहेत. आणि हॉटेल इकडे आज आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये थांबलो रुपेश? ला मीडिओज ना? हां, तर आता नाश्ता करणार, थोडे निघणार. कसं वाटतंय
खूपच छान, मॉर्निंग एकदम सुंदर आहे.
व्ह्यू? कसा वाटतंय व्ह्यू? सर्वात पहिले तुम्हाला व्ह्यू दाखवायचा होता एकदा की व्ह्यू एकदम भारी. आम्ही आता बसलो इकडे गार्डनमध्ये, हे समोर गार्डन आहे, पण आमच्या गार्डन समोर व्ह्यू एकदा दाखवतो. मस्त आहे, काय भारी वाटतोय. हां, म्हणून जरा शांत राहायला, जरा मला पीस ऑफ माइंडसाठी जरा बोललो, जरा स्टे थोडासा वेळ अजून थांबू इकडे आणि नंतर थोड्या वेळाने निघू. 10 वाजेपर्यंत आम्ही निघू आता इकडून. हां, चला मग आता झाली आहे आमची तयारी सगळी करून. खूप वेळ लागतो यार, सगळं सामान परत काढा, मग ह्याच्यामध्ये टाका, मग परत कवर लावा, खूप वेळ जातो. थोडे यांनी पण फोटो बिटो काढायला आम्हाला मदत केली जरा. हे आमचे या हॉटेलचे मॅनेजर आहे, डी मेडोज लडाखचे मॅनेजर आहेत, चांगलेच बोलायला वगैरे. I would recommend this hotel की कारण की स्टाफ पण जरा चांगला पोलाईट वगैरे आहे आणि चांगला डिस्काउंट पण देतात बायकर्स लोकांना स्पेशली. तर Drassमध्ये कोणाला यायचं असेल तर इकडे थांबू शकतो आपण. चलो सर, निकलते, मिलते वापिस. <laughs> Thank you so much. हां, चला झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. चला झालं आहे सगळं कनेक्शन वगैरे आमचं, सगळं पॅकिंग वगैरे करून झालेली आहे. चला मग आता. हो हो हो, आरामात.
पापा जी आराम से. मौसम बहुत सुहाना है आज, चारों तरफ धूप ही धूप है. तर कारगिल इकडून 58 किलोमीटर आहे, मे बी एक तास लागेल. एकदा बघतो कारगिल वॉर मेमोरियलमध्ये स्टेटस काय आहे, त्याच्यानंतर मग आम्ही मोस्ट प्रॉबली बाहेरूनच जाऊ, कारण की आम्हाला लेट होणार आज लेह मध्ये पोचायला, लेह मार्केटमध्ये पोचायला, कारण की आम्हाला हॉटेल पण शोधायचं आहे. हा, आता कारगिल वॉर मेमोरियल मागून क्रॉस केला आम्ही, कारण की रुपेशला जरा बरं वाटत नाही आहे, म्हणून जरा आम्ही पुढे निघालो आता.
बड़ा हरामी हो बेटा।
हां, आणि ऑलरेडी लेट पण झालेला आहे, म्हणून कारगिल स्किप करायला लागलो आम्हाला, कारण की लेह आणि आम्हाला मेन मोटो आमचा आहे, आम्हाला खारदुंगला क्रॉसला जायचं आहे. आणि चांगल्या वातावरणात व्ह्यू आणि चांगल्या सुंदर दृश्यांची सुरुवात झालेली आहे. क्या बात आहे. हो हो, काय नदी वाहते, वा. हा, गाडी येते आरामात आहे, दोन गाड्या येतात. तू थांब, तू थांब, मारली तू. हे इंटरकॉमने ना खूप फरक पडतो हा कॉर्डिनेशनला. बेस्ट डिसिजन आहे. आम्ही ते इंटरकॉम चेंज केलं, ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की असं जे कॉर्डिनेशन आहे, समोरून गाडी येते, थांब, हे कर, ते कर, खूप फरक पडतो. तो intercom between communication between two riders is much necessary. Decide केलेलं की एक गाडी घ्यायची लडाखला जायसाठी आपण गाडी घ्यायची, आणि गाडी घेतली आणि आपण गाडी घेऊनच लडाखला आलो आहे बा. आपलं ते स्वप्न आता पूर्ण झालेलं आहे खरंच. ते माझ्या ॲक्सिडेंटमुळे माझं हे झालं, अदरवाईज आपण मागच्या वर्षीच सगळं केलं असतं, पण ठीक आहे. पण स्वप्न जे स्वप्न आहे, ज्याला पूर्ण करायचं आहे तो बरोबर करतो पूर्ण. भैया खडक काय भारी आहे, खडक पडायचं आहे. थोडंसं दोन शॉटच्या कष्टानंतर थोडासा घाम हे फुटला जरा, हातावर दम पण लागला मला पण जरा. हा, सगळं इझी नाही सगळं करणं, तरी पण जसं पाहिजे तसं शॉट नाही भेटला, पण ठीक आहे, जास्त वेळ थांबवू नाही शकत. तसं सगळं ऑन शेड्यूल आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे.
करंगल आता 200, सॉरी, Leh आता 200 किलोमीटर, करंगल 63 किलोमीटर्स बाकी आहे आता. शार्प टर्न आहे रुपया, गाडी आली. हा, आता खाली आलं ना, त्यामुळे थोडंसं लेहला थोडीशी आहे, थोडीशी झाडं लेहला आहेत, पण वरती तुला सगळं हे असणार ड्राय. आता थोडीशी झाडं दिसली ना, पण तरी पण आता चला, आता पेट्रोल भरून घेतो किंवा नंतर इकडे नसं पुढे भेटत असेल नाही नसेल नाही काय माहिती.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का है.
तरी पण आहे इकडे दोन, त्याच्या रुपयाचे दोन गाड्या दाखवतात, माझ्या तीन गाड्या आहेत, पण तरी पण भरून घेतो. ठंडी इतना नहीं है ना?
अभी नहीं ठंड.
अक्टूबर से चालू हो जाता है, तब मार्च तक रहता है, है ना?
मार्च तक.
कब तक?
मार्च.
मार्च तक रहता है ना? अच्छा.
मार्च मेन ठंडी जनवरी है, जनवरी.
जनवरी का मेन थंडी. आणि अशा प्रकारे आम्ही कारगिलला आता पोहोचलेलो आहेत. कारगिल मेन मार्केट आहे आता. कारगिल सिटी का भारी वाटते इकडून. वा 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 वा. एक मिनिट थांब, दगड गेला यायला पायात, हा बुटात, काय माहित. आई ग, टोचतोय.
A few moments later.
चल, आवाज येतो का? <laughs> पायात ना एवढूचा छोटासा दगड गेलेला शूज मध्ये आतमध्ये. तो काढायला पूर्ण शूज काढायला, शूज काढून पॅन्टमध्ये घाल्यापर्यंत एवढं थकायला दम लागतो, हाफलो पूर्ण. असं दृश्य कुठे बघायला भेटेल मित्रांनो? हा, असं वाटतं मला 6 महिन्यातून एकदा रोज इकडे यायलाच पाहिजे यार. रुपया, 6 महिन्यातून एकदा इकडे यायलाच पाहिजे इकडे. वाटतं की नाही तुला? क्या बात आहे, पण सुंदर दृश्य आहे बाबा, एक नंबर. समोर बघ पर्वत रांगा, वेगवेगळ्या रंगांचे पर्वत आहेत. तर ग्लेशियर अजून दिसत नाही. ग्लेशियर कधी दिसणार आता वाट बघतोय आम्ही. वा यार, आयुष्यभर न विसरण्यासारख्या या गोष्टी आहेत जे जे आपण आता करतोय रुपेश. सिरियसली, हे लेफ्ट आहे मित्रांनो. म्हणून बोलतो आयुष्य खूप सुंदर आहे, सगळं जगलं पाहिजे आपण. हेच बोलतो मी. एवढं सगळं फक्त बघून जगता आलं पाहिजे आपल्याला.
Leh इकडून 184 किलोमीटर आहे फक्त. हा कलर यांचा ना डोंगराचा सेम मिलिटरीवाला सारखा, इंडियन मिलिटरी. इकडचे रोड एवढे क्लीन असण्याचं एक रिझन आहे की एक एक किलोमीटरवर मी बघतोय इकडे इकडे स्वीपर आहेत जे रोडवरची माती वगैरे झाडू घेऊन क्लीन करतायत. तर पुढचे आले की दाखवतो एकदा, असे झाडू मारतात बघा. एक एक किलोमीटर मला दिसतात की ते लोक रोड क्लीन करतात प्रॉपर, म्हणूनच ते एवढे इकडचे रोड एवढे क्लीन आहेत. एक नंबर आहे रुपया इकडचं पण. हो मित्रांनो, जरा व्ह्यू बघा यार इकडून. I swear काय व्ह्यू दिसतोय, सिरियसली भारी यार, एक नंबर दिसतोय, एक नंबर. हा परत आता मोठा घाट चालू झालेला आहे. हा शार्प टर्न आहे आता एक, अजून एक टँकर चाललाय, फुल राईट टर्न मारला आता. काळा कुट्ट रस्ता आहे, म्हणजे नवीन जस्ट नवीन रस्ता बनवलेला असं वाटतंय हा, आणि असं वाटतं आम्ही उद्घाटन करतोय. <laughs> खाली पूर्ण खोल आहे एकदम, पण दिसतंय बघ पूर्ण. बापरे, जांभळा खडक आहे, जांभळा खडक हा मोठं मोठं वाटतंय का? <laughs> मस्त कलर आहे पण. हे गाडी आहे गाडी नाही, मी नाही बघितलं कधी. अच्छा अच्छा, आम्ही जातो पुढे, तू थांब. ये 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 ये, नाही आता ये ये गाडी आला का? काय डोंगर आहेत बापरा. आता आम्ही खाली उतरतोय, मगाशी वरती खूप चढलेलो, आता खाली उतरतोय हळूहळू. Join hills, join hearts, feel the curves, not to hug them. भारी भारी असे हे दिलेत. Join hills, join hearts, feel the curves, not to hug them. असे भारी भारी सेंटेन्स दिलेत त्यांनी. आणि रोड हे एवढे सुंदर आहेत, बघण्यासारखे रोड आहेत. हे बघा आता डोंगरला कोरून हे काढलाय रोड. वाव, वाजलेला आहे 3 वाजून 20 मिनिटं. टेम्परेचर सध्या आहे 36 अंश सेल्सिअस आणि आता अजून 2-2.25 तास बाकी आहेत Lehमध्ये पोहोचायला. हा, आता बघतो इकडे पँगाँग किती आहे, 244, मनाली 597, Leh 106 फक्त. चला, आणि हा लेहचा पहिला बोगदा मला दिसतोय. नाही, बोगदा नाही, सॉरी, पोपट. मला वाटलं बोगदा आहे. डोंगरला करून आहे, ब्रिज केले. खाली उतरलो ना आपण आता. वरती जेवढं झालं तेवढं नाही, खाली उतरल्यावर झाडं दिसतात असं आहे. म्हणून आता ही झाडं म्हणून दिसतात. म्हणजे आपण आता पायथ्याशी आलो आपण डोंगराच्या. आता पुढे चढू ना आपण, बघू आता हे काहीतरी प्यायला वगैरे घेऊ, पाण्याच्या बॉटल घेऊ. पाण्याच्या बॉटल संपलाय. जेवढं पाणी पित राहणार जेवढं पाणी तेवढं चांगलं आहे. म्हणून आम्ही आता हा पाईप मी ठेवला माझ्याबरोबर, कधी मागे ब्लॅडर 2 लिटर हा पाईप ठेवला बरोबर. आता थोडं संपलाय पाणी तर पाणी घ्यावं लागेल दुकानातून. लेहमध्ये येताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कीप युअरसेल्फ हायड्रेटेड. जेवढं पाणी पिऊ शकता तेवढं पाणी पिया तुम्ही. इथे राईडचा हे दिसला आहे, खूप दिवसांनी दिसला हे बघ. आमचा एक रायडरचा एक लँग्वेज असते, आम्ही जेव्हा पण असतो ना एकमेकांना हात दाखवतो. हा, तर आता चेकपॉईंटमध्ये थांबलेलो, चेकपॉईंटमध्ये एंट्री करावं लागतो दर चेकपॉईंटला. प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये क्रॉस होतो तेव्हा I believe आम्ही Leh डिस्ट्रिक्टमध्ये आता आलो आहोत. आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्ला, प्रोटीन बार वगैरे आता खाल्ला, जरा पाणी वगैरे पिलं प्रॉपरली, कारण की मला भूक लागली होती, रुपेशला भूक लागायला लागत. तर आता निघालो आता लेहला. आता अजून 2 तास आहे तिकडे, इकडून 2 तास कंटिन्यू आता राईड करू आम्ही शक्यतो. आणि आम्ही आमच्या स्वप्नाच्या अजून जवळ जाताना फक्त 2 तास. हा वरती बोर्ड बघताय का? हा वरती बोर्ड बघताय NH1, म्हणजे भारताचा रोड जिकडून चालू होतो, नॅशनल हायवे नंबर 1, त्या रोडवर आम्ही चालू आहे. वाह क्या बात आहे. नदी पण छान आहे, वाहते आहे. सीनरी आणि दृश्य एवढं सुंदर दिसतंय ना, तर माझा कॅमेरा ऍक्च्युली जस्टिफाय नाही करत आहे एवढं सौंदर्याला, तो कॅमेरा दाद देऊ शकत नाही असं आहे. एवढं सुंदर आहे यार इकडे, सही आहे खरंच. एवढा सुंदर निसर्ग आहे लेहचा. इकडे हे पॉवर ग्रीड आहे, आमच्या रुपेश इकडेच काम करतो अशा प्लांटमध्ये. इकडे असे इकडे वीज जनरेट होते. अच्छा इकडून, हा इकडे जनरेट होऊन पूर्ण लेहला दाखवलं जाते. ओ हो क्या बात आहे, क्या मजा आ रहा है देखने के लिए. काय मजा येते बघायला. वाजले 4:30 आता. टेम्परेचर थोडं गरमच आहे इकडे, दुपारची वेळ आहे ना, मे बी 39 दिसतंय मला इकडे माझ्या मीटरमध्ये. ऑलमोस्ट ऑलरेडी गरम होत नाही, पण ड्राय आहे ना, पूर्ण ह्युमिड नाही ना. लेहसाठी अजून 65 किलोमीटर्स जायचं आहे. इकडे पण सुंदर अशा पर्वतरांगा, लांब लांब लचक, उंच धिप्पाड.
तो Project Vijayak welcomes you to Leh. तो welcome to Leh Singham. तुमचं लेहमध्ये स्वागत आहे रुपेश. तुमचं स्वप्न आम्ही साकार केलेलं आहे आणि अशा प्रकारे आमचं स्वप्न पण साकार झालेलं आहे. फायनली लेहमध्ये आम्ही leh Ladakh इकडे आम्ही बाईक राईडने 6 दिवसात कॅप्चर केलेलं आहे. क्या बात आहे. हे बघ एअरपोर्ट आहे राईटला आहे, दिसतंय एअरपोर्ट? हे काय एअरपोर्ट राईटला. चला मग आता लेह मार्केटमध्ये पोहोचून आम्ही आता हॉटेल रूममध्ये आलो आहे. माझ्यासमोर एक हॉटेल आहे the palace, तिकडे थांबलो आहे मी आता. चला मग आता आतमध्ये जाऊया. हे लोक आमचा welcome करताय प्रॉपरली. चला मग आता तयार थोडंसं फ्रेश झालो आम्ही, मी आणि रुपेश पण आहे इकडे.
हाय, फायनली आम्ही लेहला पोचलो आहोत. आमच्या दोघांचं स्वप्न होतं हिमालयन 450 घेऊन लेहला जायचं, घरापासून लेहपर्यंत, आणि ते आज फायनली पूर्ण झालेलं आहे. खरंच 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 खूप बरं वाटतं, शब्दामध्ये सांगू शकत नाही इतकं बरं वाटतं.
<laughs> खरंच ॲक्च्युली खूप मस्त वाटतंय बघायला गेलं तर. आता जरा हॉटेलमधून जरा बाहेर जरा राऊंड मारून येतो आणि मग नंतर बघू काय काय, एकदा टाइमपास करून मग रात्री डिनर करून आजचा दिवस संपणार आहे. तर आलोय मार्केटमध्ये आता. कम्पॅरेटिव्हली थोडंसं कमी गर्दी आहे, म्हणजे एवढं काय असं वाटत नाही आहे. ठीक आहे, चांगलं आहे. म्हणजे मोस्ट प्रॉब्ली आता मे बी लेट झालं त्यामुळे का, पण नाही ना, आहेत पब्लिक आहेत अशी, एवढी नाही पण कम्पॅरेटिव्हली कमी आहे, पण छान आहे मार्केट.
हेल्मेट ह्याच्यावर आहे डोक्यावर अजून, तुला फील होतंय?
कारण की जड आहे, हां थोडंसं आहे ना, जोगड जड आलं. हां थोडं पीसफुल आहे आता इकडे, शांत बसलो जरा मस्त, बरं वाटतंय.
खूपच बरं वाटतं.
हां मस्त वाटतंय जरा, थोडा वेळ बसू इकडे. मग आता हॉटेलवर डिनर करायला जाणार आहे थोड्या वेळाने लगेच, है ना.
या
काय खाऊया मग आज? काय स्पेशल?
अजून डिनरमध्ये काय असेल देखते क्या मिलता है, जो बेस्ट रहेगा वो खा लेंगे उसमें.
व्हेज खाऊया नॉनव्हेज खाऊया आज, है ना? बघू आता काय भेटते. चला हॉटेलवर होतो मग. अच्छा आम्ही चाललो होतो, वॉक करत होतो, तर आम्हाला मुंबईवरून थोडा आणि पुण्यावरून थोडे मित्र भेटले.
हॅलो,
हॅलो हाय. तर असंच आम्हाला भेटलं म्हणून जरा सगळं हाय, सगळे इन्फॉर्मेशन देत होतो आम्हाला सगळं. चला मग भेटू मग आपण.
अशीच मराठी जनता खूप आहे लडाखमध्ये, तुम्हाला भेटत राहील.
हां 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 तसंच.
All the best.
Thank you so much. चलो बाय. चलो आता आलो आम्ही हॉटेलमध्ये, बोलता बोलता बहिणी आम्ही. चला आता डिनर करून घेऊ.
हा पाहिजे आपला
<laughs> इकडे आज आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये थांबलो रुपेश?
भूल गया ना एक सेकंड.